नमस्कार विद्यार्थ्यांनो, 10वी सायन्सचा खूप महत्त्वाचा chapter how do organisms reproduce. तुम्हाला अजूनही डायग्राम, डेफिनेशन्स, डिफरन्सेस, रिझनिंगमध्ये कन्फ्युजन आहे का? तर आजचा हा व्हिडिओ एंड टू एंड पहाच, कारण या व्हिडिओ नंतर हा चॅप्टर तुम्हाला 100 क्लिअर होणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा अभ्यास.
आकृती काढा व भागांची नावे लिहा. परागकणाचे स्त्रीकेसरावर अंकुरण, Germination of pollen on stigma. उत्तर, परागकण स्त्रीकेसराच्या स्टिग्मावर पडल्यावर त्यातून परागनलिका म्हणजे पोलन ट्यूब तयार होते. ही नलिका स्टाईलमधून खाली जाऊन अंडाशयात पोहोचते व अंडप म्हणजे ओव्ह्यूलमध्ये प्रवेश करते.
2. आकृतीवर आधारित प्रश्न. 1. द्विखंडी विभाजन, अमीबा द्विखंडी विभाजन, लीशमेनिया द्विखंडी विभाजन. उत्तर, द्विखंडी विभाजनात एक पेशी दोन समान कन्या पेशींमध्ये विभागली जाते. अमीबा कोणत्याही दिशेने विभाजन, लीशमॅनिया ठराविक म्हणजेच लांबीच्या दिशेने विभाजन.
पुनरुत्पादन, प्लॅनारिया. उत्तर, प्लॅनारियामध्ये शरीराचा एखादा तुकडा तुटला तरी त्यापासून पूर्ण नवीन जीव तयार होतो. याला पुनरुत्पादन किंवा रिजनरेशन म्हणतात.
कळीकरण, हायड्रा. उत्तर, हायड्राच्या शरीरावर छोटी कळी तयार होते. ती वाढून स्वतंत्र जीव बनते. याला कळीकरण म्हणतात.
एकलिंगी व द्विलिंगी फूल. उत्तर, एकलिंगी फूल परपरागीभवन होते. द्विलिंगी फूल स्वपरागीभवन व परपरागीभवन दोन्ही शक्य.
स्पष्टीकरणात्मक प्रश्न. 1. शाकीय प्रजननाचे फायदे. उत्तर, 1. कमी वेळात नवीन वनस्पती तयार होतात. 2. मातृवनस्पतीसारखीच गुणधर्म असलेली संतती. 3. बी न बनवणाऱ्या वनस्पतींमध्ये उपयुक्त. 4. उत्पादन जास्त व खात्रीशीर.
पुनरुत्पादन व तुकडीकरणातील फरक. पुनरुत्पादन, विशेष पेशींचा सहभाग, प्लानारिया.
तुकडीकरण, शरीर तुकड्यांत तुटते, स्पायरोजायरा. 3. अलैंगिक प्रजनन पद्धतीनुसार जीवांचे गट. उत्तर, द्विखंडी विभाजन अमीबा, कळीकरण हायड्रा, तुकडीकरण स्पायरोजायरा, बीजाणू निर्मिती रायझोपस, पुनरुत्पादन प्लॅनारिया. 4. अपरा, प्लॅसेंटा. रचना व कार्य. उत्तर, अपरा आई व भ्रूण यांच्यातील दुवा आहे. कार्य: 1. अन्न व ऑक्सिजन पुरवठा.
2. अपायकारक पदार्थ बाहेर टाकणे.
अंड्याचे भ्रूणात रूपांतर. उत्तर, फलनानंतर युग्मज तयार होतो. तो सतत पेशी विभाजन करून भ्रूण बनतो. वनस्पतींमध्ये बीज निर्मिती. उत्तर, फलनानंतर अंडप, बीज, अंडाशय, फळ.
7. परागीभवन किंवा फळानंतर फुलातील बदल. उत्तर, पाकळ्या व केसर गळून पडतात. अंडाशय फळात बदलतो. अंडप बीजात बदलतो. 8. फलन न झाल्यास होणारे बदल. उत्तर, अंडे नष्ट होते, मासिक पाळी होते, गर्भधारणा होत नाही. 9. मानवातील प्रजनन आरोग्य. उत्तर, प्रजनन संस्थांची स्वच्छता, संतुलित आहार, लैंगिक आजारांपासून संरक्षण व योग्य माहिती म्हणजे प्रजनन आरोग्य.
मानवातील प्रजनन आरोग्य. उत्तर, मानवाच्या प्रजनन संस्थांची योग्य कार्यक्षमता, स्वच्छता व सुरक्षितता म्हणजे प्रजनन आरोग्य होय. लैंगिक आजारांपासून संरक्षण करणे महत्त्वाचे आहे. संतुलित आहार व योग्य माहिती आवश्यक आहे. गर्भनिरोधक पद्धतींचा योग्य वापर करावा. यामुळे निरोगी समाज निर्मिती होते.
गर्भनिरोधक पद्धती. उत्तर, गर्भधारणा टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतींना गर्भनिरोधक पद्धती म्हणतात. या पद्धती अनिच्छित गर्भधारणा टाळतात. यांत्रिक, रासायनिक व शस्त्रक्रिया अशा प्रकारच्या पद्धती आहेत. कॉन्डम, गोळ्या व नसबंदी ही उदाहरणे आहेत. या पद्धती कुटुंब नियोजनासाठी उपयुक्त आहेत.
3. लैंगिक व अलैंगिक प्रजननातील विविधता. उत्तर, अलैंगिक प्रजननात एकच पालक असतो, म्हणून संततीत विविधता कमी आढळते. लैंगिक प्रजननात दोन पालक असतात. दोघांचे गुण मिसळल्यामुळे विविधता जास्त असते, म्हणून उत्क्रांतीस लैंगिक प्रजनन उपयुक्त ठरते.
तुकडीकरण व पुनरुत्पादन. उत्तर, तुकडीकरणात शरीर तुकड्यांत तुटते, प्रत्येक तुकड्यापासून नवीन जीव तयार होतो. पुनरुत्पादनात तुटलेला भाग पुन्हा वाढतो, त्यामुळे पूर्ण जीव तयार होतो. प्लॅनारिया हे पुनरुत्पादनाचे उदाहरण आहे.
5. स्वपरागीभवन व परपरागीभवन. उत्तर, स्वपरागीभवनात परागकण त्याच फुलावर पडतात. या प्रक्रियेत विविधता कमी असते. परपरागीभवनात परागकण दुसऱ्या फुलावर जातात. यामुळे विविधता जास्त आढळते. परपरागीभवन उत्क्रांतीस उपयुक्त आहे.
एकलिंगी व द्विलिंगी फूल. उत्तर, एकलिंगी फुलात एकच प्रकारचे प्रजनन अवयव असतात, म्हणून फक्त परपरागीभवन होते. द्विलिंगी फुलात दोन्ही केसर असतात, त्यामुळे स्व व परपरागीभवन दोन्ही शक्य असते. उदाहरण, मोहरी, द्विलिंगी.
7. वृषण पोटाबाहेर का असतात? उत्तर, शुक्राणू निर्मितीसाठी कमी तापमान आवश्यक असते. पोटातील तापमान जास्त असते, म्हणून वृषण पोटाबाहेर असतात. यामुळे शुक्राणू निर्मिती योग्यरित्या होते. ही रचना जैविकदृष्ट्या महत्त्वाची आहे.
6. व्याख्या लिहा. मासिक पाळी. उत्तर, स्त्रीमध्ये फलन न झाल्यास गर्भाशयातील जाड झालेली आतील पटलिका तुटून रक्तासह शरीराबाहेर पडते. या प्रक्रियेला मासिक पाळी म्हणतात. ही प्रक्रिया साधारणपणे दर 28 ते 30 दिवसांनी होते. ही स्त्रीच्या प्रजनन प्रणालीतील नैसर्गिक प्रक्रिया आहे.
DNA प्रतिकृतीकरण, DNA कॉपिंग. उत्तर, पेशी विभाजनाच्या आधी DNA स्वतःची हुबेहूब प्रत तयार करतो. या प्रक्रियेला DNA प्रतिकृतीकरण म्हणतात. यामुळे जनुकीय माहिती पुढील पिढीकडे जाते. ही प्रक्रिया वाढ व प्रजननासाठी आवश्यक आहे.
3. लैंगिक संसर्गजन्य आजार, सेक्शुअली ट्रान्समिटिंग डिझीजेस. उत्तर, असुरक्षित लैंगिक संबंधांमुळे पसरणाऱ्या आजारांना लैंगिक संसर्गजन्य आजार म्हणतात. हे आजार जीवाणू किंवा विषाणूंमुळे होतात. उदाहरण, गोनोरिया, सिफिलिस, HIV AIDS. योग्य काळजी घेतल्यास हे आजार टाळता येतात. परागीभवन. उत्तर, केसर कोशातील परागकण स्त्री केसराच्या स्टिग्मावर पडण्याच्या प्रक्रियेला परागीभवन म्हणतात. हे स्वपरागीभवन किंवा परपरागीभवन असू शकते. परागीभवनानंतर फलन होते. ही प्रक्रिया बीजनिर्मितीसाठी आवश्यक आहे. 7. खालील पद्धतीने प्रजनन करणाऱ्या सजीवांची उदाहरणे द्या. 1. द्विखंडी विभाजन, binary fission. उत्तर, या पद्धतीत एक पेशी दोन समान कन्या पेशींमध्ये विभागली जाते. उदाहरणे, अमीबा, लीशमेनिया. 2. तुकडीकरण, फ्रॅगमेंटेशन. उत्तर, शरीर तुकड्यांत तुटते व प्रत्येक तुकड्यापासून नवीन जीव तयार होतो. उदाहरण, स्पायरोगायरा.
3. पुनरुत्पादन, रिजनरेशन. उत्तर, तुटलेल्या शरीराच्या भागापासून पूर्ण जीव तयार होतो. उदाहरण, प्लॅनारिया. 4. कळीकरण, बडिंग. उत्तर, मातृजीवाच्या शरीरावर कळी तयार होते व ती वाढून नवीन जीव बनते. उदाहरण, हायड्रा, यीस्ट. 5. बीजाणू निर्मिती, स्पोर फॉर्मेशन. उत्तर, बीजाणू तयार होऊन अनुकूल परिस्थितीत नवीन जीव तयार होतो. उदाहरण, रायझोप्स, ब्रेड मोल्ड. 6. शाकीय प्रजनन, व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन. उत्तर, वनस्पतींच्या मूळ, खोड किंवा पानांपासून नवीन वनस्पती तयार होते. उदाहरणे, बटाटा, कांदा, ऊस. आज आपण या चॅप्टरमधले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि आन्सर्स पाहिले. हा व्हिडिओ 2-3 वेळा रिवाइज केला तर एक्झाममध्ये उत्तर लिहिताना नक्कीच कॉन्फिडन्स येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि Shreya Education Hubला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.